नमस्कार. मराठवाड्याचे कर्मवीर लोकनेते अॅडव्होकेट गणेशराव दुधगावकर शिंदेशाही राऊत जागतिक खुली वक्तृत्व स्पर्धा या स्पर्धेकरिता मी अंजली गणेश डांगरे, नूतन महाविद्यालय सेलू, BCom second इयरची विद्यार्थिनी आपणासमोर विषय प्रस्तुत करते. श्रीमद भगवद्गीतेतील 18व्या अध्यायातील 66व्या श्लोकचा नेमका अर्थ काय? तर काय आहे हा श्लोक? सर्व धर्मान परित्यज्य मामेक शरणव्रज अहंत्वा सर्व पापेभ्य मोक्षयिष्यामि मा शुचः. सर्व धर्मान अर्थात सर्व धर्मांचा म्हणजेच सर्व कर्तव्य कर्मांचा, परित्यज्य त्याग करून, मामेक शरणव्रज मी जो सर्वशक्तिमान सर्वाधार परमेश्वर आहे त्याला शरण ये, अहंत्वा सर्व पापेभ्य मी तुला सर्व पापातून, मोक्षयिष्यामि मुक्त करेल, मा शुचः चिंता करू नकोस. अर्थात सर्व धर्मांचा त्याग करून केवळ मलाच शरण ये, मी तुला सर्व पापातून मुक्त करेल, तू काळजी करू नकोस, चिंता करू नकोस. श्रीकृष्णांनी परब्रह्माचे ज्ञान, परमात्म्याचे ज्ञान, निरासक्तीचे ज्ञान, वर्णाश्रम पद्धतीचे ज्ञान, मन आणि इंद्रिय संयमनाचे ज्ञान, ध्यानाचे ज्ञान इत्यादी नाना प्रकारच्या ज्ञानाचे व धर्मपद्धतीचे वर्णन केले आहे. आणि त्यानंतर भगवद्गीतेचा जो काही सार आहे, भगवद्गीतेचा जो काही मूळ गाभा आहे ते भगवंत अर्जुनाला सांगतायत. गीतेचा हा 18वा अध्याय म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात त्याप्रमाणे तो हा 18वा सर्व अध्यायांचा कळसची साचा देखा येते. 17 अध्यायांच्या तात्पर्यार्थ यथार्थतेने साकल्याने सांगितला आहे. तो हा 18वा अध्याय सर्व अध्यायांचा खरोखर कळसच आहे. हा गीता समाप्तीचा अध्याय असल्यानेच याला कळसाध्याय देखील म्हणतात. आणि याच कळसाध्यायातील 66व्या श्लोकमध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला म्हणजे समस्त मानवजातीविषयी भाष्य केले आहे. एक छोटीशी कथा आहे. नारद मुनी भगवंताला विचारतात की भगवंता, तुझा सर्वात प्रिय भक्त कोण आहे? नारद मुनीला वाटलं की मी दिवसभर यांचं नामस्मरण करत राहतो तर मीच यांचा प्रिय भक्त असेल. पण भगवंत म्हणतात की शेतामध्ये काम करणारा जो सखाराम नावाचा शेतकरी आहे ना, तो माझा सर्वात प्रिय भक्त आहे. नारद मुनीला वाईट वाटलं, मी एवढं यांचं दिवसभर नामस्मरण करत राहतो आणि तो तिकडे शेतकरी फक्त शेतात राबतोय तरी तो यांचा प्रिय भक्त कसा काय? नारद मुनीला वाटलं की त्या सखारामची एकदा दिनचर्या बघावी. नारद मुनी गेले सखारामच्या घरी आणि बघतात तर काय, हा सखाराम सकाळी एकदाच देवाला नमस्कार करतो. देवा, माझा आजचा दिवस चांगला जाऊ दे, माझ्या हातून कोणाचं वाईट घडू नये. आणि एकदा नमस्कार करून रानात जातो. रानात दिवसभर काम करून घरी परत आल्यानंतर परत देवाला नमस्कार करतो. आणि या सगळ्या गोष्टीचं नारद मुनीने निरीक्षण केलेलं असतं. नारद मुनी परत भगवंताकडे येतात आणि भगवंताला म्हणतात, भगवंता काय रे हे, मी एवढं दिवसभर तुझं नामस्मरण करत राहतो आणि तू तिकडे शेतकरी फक्त दोनदाच तुझं नाव घेतोय तरी तू तुझा प्रिय भक्त कसा काय? यावर भगवंत म्हणतात की तेलाची वाटी घे, तेल पूर्ण वाटी भरून आहे, तुला एक काम करायचंय, ही तेलाची वाटी घेऊन पूर्ण पृथ्वीला प्रदक्षिणा घालून यायची, अट एकच, तेल खाली सांडता कामा नये. नारद मुनी गेले, पूर्ण पृथ्वीला प्रदक्षिणा घालून परत भगवंताजवळ आले आणि भगवंताने विचारलं की काय रे, नाव किती वेळा घेतलं? काय म्हणता देवा, कस काय शक्य, तेल सांडू नये म्हणून वाटीकडे पण लक्ष द्यायचं आणि तुमचं नामस्मरण पण करायचं, कसं शक्य आहे? वाटीकडे लक्ष असेल तर नामात लक्ष असणार नाही आणि नामात लक्ष असेल तर वाटीकडे लक्ष असणार नाही. यावर भगवंत म्हणाले की मग सखारामही हेच करतोय ना, त्याने जर दिवसभर माझ्याकडेच लक्ष दिलं तर त्याच्या शेताची पूजा कशी होईल? तुमच्या माझ्या वाट्याला ज्या ज्या वयामध्ये जी काही भूमिका म्हणून काम आलेलं आहे ते काम उत्कृष्टरित्या पार करणं आपल्या हातात आहे. मग त्याचे परिणाम काय होतील, त्याचं फळ कधी मिळेल याची चिंता आपण करत बसायचं नाही. कारण आपण एकदा का भगवंताला शरण गेलात की मग चिंता करण्याची आवश्यकताच नाही. संत तुकाराम महाराज म्हणतात त्याप्रमाणे म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी. भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेत म्हणतात की सर्व गोष्टीचा आरंभही मीच आहे आणि सर्व गोष्टीचा अंतही मीच आहे. प्रत्येक जण माझ्यामध्ये आहे आणि मी प्रत्येकामध्ये आहे. मी सर्वव्यापी आहे. भगवद्गीता स्पष्ट करते की आत्मा अमर आहे. प्रत्येक मनुष्याला धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चारही स्तराचे ज्ञान मिळाल्यानंतरच मुक्ती प्राप्त होते. पहिला दरवाजा धर्माचा आहे, सिंह त्याचे प्रतीक आहे. दुसरा दरवाजा अर्थाचा आहे, घोडा त्याचे प्रतीक आहे. तिसरा दरवाजा काम आहे. भगवद्गीता स्पष्ट करते की प्रत्येक मनुष्याच्या आत वासना, क्रोध, लोभ, आसक्ती, अहंकार आणि मत्सर या 6 भावना असतात आणि प्रत्येकाला या भावनेवरती नियंत्रण ठेवावेच लागेल. आणि चौथा दरवाजा मोक्षाचा आहे, हत्ती त्याचे प्रतीक आहे. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे जीवनाचे 4 स्तर समजून घेण्यासाठी प्रत्येकाला प्रत्येक जन्मात त्याच्या त्याच्या कर्मानुसार चांगल्या तर कधी वाईट परिस्थितीतून जावे लागेल. परंतु जोपर्यंत आत्मा परमात्माशी एकरूप होत नाही तोपर्यंत त्याला मुक्ती मिळू शकत नाही. भगवद्गीता स्पष्ट करते की मनुष्य डोक्याने, शरीराने किंवा मनाने भगवंताची प्राप्ती करू शकतो. शरीराने केलेल्या कर्माच्या आधारे भगवंताची प्राप्ती करणे यास कर्मयोग म्हणतात. त्याचप्रमाणे मनाने देखील भगवंताची प्राप्ती केली जाऊ शकते, यास राजयोग म्हणतात. आणि परमात्म्याला अंतःकरणातून हाक मारून प्राप्त करणे यास भक्तियोग म्हणतात. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांचा पहिला आणि शेवटचा शब्द एक रहस्य आहे. दुसऱ्या अध्यायातील 11व्या श्लोकमध्ये ते आपला पहिला शब्द बोलतात अशोचः. 18व्या अध्यायातील 66व्या श्लोकमध्ये ते आपला शेवटचा शब्द बोलतात माशुचः. आता हे दोन शब्द फक्त भगवद्गीता समजावतच नाही तर जीवन जगणं शिकवतात. या दोन्ही शब्दांचा अर्थ जवळपास सारखाच आहे. या शब्दांचा अर्थ आहे तू घाबरू नकोस, तू चिंता करू नकोस, तू भयभीत होऊ नकोस. पूर्ण भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण बोलायला सुरुवात करतात सारख्या अर्थाने आणि शेवटही करतात सारख्याच अर्थाने. महाभारतात अर्जुनाचा रथ भगवान श्रीकृष्ण चालवत होते आणि अर्जुन मागे बसले होते, तेव्हा कुठे पांडवाचा विजय झाला. पण आता आपण काय करतोय? आपण आपला रथ स्वतःच चालवू इच्छितोय आणि भगवान श्रीकृष्णांना म्हणतो की तुम्ही मागे बसा, कारण जिथे मला जायचंय तिथे मी जाईल, जे मला करायचंय ते मी करेल. आणि जेव्हा जे काही आपल्याला हवं होतं ते मिळत नाही तेव्हा आपण दुःखी होतो, तेव्हा आपण चिंता करतो आणि मागे वळून भगवंताला हात जोडतो.
18व्या अध्यायातील 66व्या श्लोकमध्ये भगवान श्रीकृष्णांनी हेच सांगितलं आहे की जो कोणी मला शरण आला आहे, ज्याने कोणी माझी शरणागती पत्कारली आहे, त्याला मी सर्व पापांपासून मुक्त करेल, त्याला चिंता करण्याची आवश्यकताच नाही. आता 8व्या अध्यायात सांगितलं होतं की केवळ पापमुक्त मनुष्यच भगवान श्रीकृष्णांचे पूजन करू शकतो. यावरून कोणाला असे वाटेल की सर्व पापांपासून मुक्त झाल्यापासून आपण भगवान श्रीकृष्णाला शरण जाऊ शकत नाही. याच शंकेचं निरसन करण्यासाठी भगवान श्रीकृष्णाने सांगितले की मनुष्य जरी सर्व पापांपासून मुक्त झालेला नसला तरी केवळ मला शरण आल्यामुळे तो आपोआपच सर्व पापांपासून मुक्त होतो. त्याला पापमुक्तीसाठी खडतर प्रयास करण्याची मुळीच आवश्यकता नाही. मनुष्याने भगवान श्रीकृष्ण सर्व जीवांचे सर्वश्रेष्ठ रक्षण करता आहे हे जाणून त्यांना निसंशयपणे शरण गेले पाहिजे. श्रद्धा आणि प्रेमाने शरण जाणे आवश्यक आहे. कृष्ण भक्ती करणे हे ज्ञानाचे परम गोपनीय सार आहे आणि संपूर्ण भगवद्गीतेचेही हेच सार आहे. ज्ञानयोगी, अष्टांगयोगी, कर्मयोगी आणि भक्त या सर्वांनाच योगी म्हटले जाते, परंतु जो शुद्ध भक्त आहे तो सर्वोत्तम आहे. या श्लोकामध्ये योजिलेले माशुचः, चिंता करू नको, काळजी करू नको हे विशिष्ट शब्द अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. सर्व धर्मांचा त्याग करून केवळ श्रीकृष्णाला शरण कसे जावे याबद्दल एखादा गोंधळून जाऊ शकतो, परंतु ही चिंता व्यर्थच आहे. 18व्या अध्याय हा मोक्ष संन्यास योगाची माहिती देतो. सुलभ ज्ञानेश्वरी या ग्रंथामध्ये खूप सुंदर वर्णन येते की घटाची अनाशे घटकाश जैसे स्वभावे प्रवेशे महाकाशी सर्व भावे पार्था अनन्य होऊन तैसा तू शरण येई मज. सुवर्णाचा मणी जैसा सुवर्णाशी नातरी पाण्याची जैसी लाट तैसा मज पार्था येई तू शरण सर्वता होऊन एकरूप. घट फुटल्याने त्या घटातील आकाश हे जसे आपोआप मोठ्या आकाशामध्ये आपोआप ऐक्याने प्रवेश करते तसा तू मला संपूर्ण शरण ये. सोन्याचा मणी हा जसा सोन्याशी शरण येतो, पाण्याची लाट ही जशी पाण्याशी शरण येते, हे अर्जुना तसा तुम्हाला संपूर्ण शरण ये. याचप्रमाणे आपण भगवंताला शरण गेल्यानंतर धर्माधर्माची चिंता बाळगण्याची मुळीच आवश्यकता नाही. कारण भगवंत म्हणतात की मीठ पाण्यात पडल्याबरोबर त्या मिठाचे जसे पाणीच होते तसा तू सर्व भावाने मला शरण आलेला जो तू आहे तुझे सर्वस्वही मीच असेल. धन्यवाद.